संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर गादीवर कोण बसले व स्वराज्यात दुही म्हणजेच दोन गाद्या का निर्माण झाल्या? जगातील एकमेव राजा असा की ज्याची गिनीज बुकमध्येही नोंद आपल्याला आढळते. एकाही लढाईत पराभूत न झालेले छत्रपती संभाजी महाराज असे हे एकमेव योद्धा होते. असे शूरवीर छत्रपती संभाजी महाराज यांना ब्राह्मण कारभारी मंडळी यांच्या फितुरीमुळे संगमेश्वर येथे मुकर्रब खानाने पकडले. पकडल्यानंतर त्यांना तुळापूरला नेले. तेथे औरंगजेबाच्या आदेशावरून त्यांचा अमानुष छळ केला आणि हाल हाल करून त्यांना ठार मारले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात पुढे काय घडले आणि स्वराज्यात दुही का निर्माण झाली तेच आपण पाहूया. झुल्फिकार खानाने कपटाने छत्रपती संभाजी महाराज यांना पकडल्यावर साखळदंडाने कैद केले आणि तेथून पुढे आंबा घाटातूनच पुण्याकडे तुळापूरला नेले. तेथे त्यांची हाल हाल करून हत्या केली. छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबने त्यावेळी दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न म्हणजे स्वराज्याचा खजिना कोठे आहे आणि दुसरा म्हणजे मुघलांमधील कोण कोण फितूर आहेत जे तुम्हाला मदत करत होते. छत्रपती संभाजी महाराज यांना माहीत होते की आपण कितीही खरे बोललो किंवा स्वराज्याचा संपूर्ण खजिना जरी त्याच्या ताब्यात दिला तरी तो आपल्याला जीवे सोडणार नाही. त्यामुळे औरंगजेबच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर देण्यास संभाजी महाराजांनी नकार दिला. आपण विचारलेल्या दोन प्रश्नांची संभाजी महाराज यांनी जर खरी उत्तरे दिल्यास त्यांना जीवदान देण्यात येईल, पण आयुष्यभर औरंगजेबाच्या तुरुंगात राहावे लागेल हे औरंगजेबाने स्पष्ट केले. पण औरंगजेबाच्या या प्रस्तावावर संभाजी महाराजांनी लाथ मारली आणि मृत्यूला सामोरे ते गेले. औरंगजेबाची अशी धारणा होती की संभाजी महाराजांना हाल हाल करून मारल्यामुळे स्वराज्यात घबराहट पसरेल आणि आपल्याला स्वराज्य पूर्णपणे जिंकता येईल. पण त्याचा अंदाज चुकला. त्यांना स्वराज्य कधीच जिंकता आले नाही आणि ते नेस्तनाबूतही करता आले नाही. संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात काही काळ अस्तव्यस्तता आली. सगळे गोंधळून गेले.
पण राणी येसूबाई यांनी खंबीरपणे परिस्थिती आपल्या नियंत्रणात आणली. त्यांनी आपला पुत्र शाहू याचा राज्याभिषेक न करता राजाराम महाराज यांना गादीवर बसवले आणि रायगडहून सुरक्षित बाहेर पडण्यास मदत केली. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या झाल्यानंतर औरंगजेबाने स्वराज्यातील अनेक किल्ले पटापट घेण्यास सुरुवात केली. पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी झुल्फिकार खानाने रायगडाला वेढा दिला. रायगड आणि स्वराज्य धोक्यात आहे हे राणी येसूबाई यांनी ओळखले होते. म्हणूनच त्यांनी राजाराम महाराजांना छत्रपती केले आणि पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वद रोजी राजाराम महाराजांना गुप्त मार्गाने रायगडावरून पलायन करण्यास मदत केली. स्वराज्याचा राजा जिवंत राहिला पाहिजे तरच स्वराज्य पुढे टिकणार आहे हे राणी येसूबाई यांनी ओळखले होते. राणी येसूबाई यांनी स्वार्थ न ठेवता शाहू लहान असल्याने त्याला गादीवर बसवले नाही. रायगड ते जिंजी राजाराम महाराज रायगडावरून निघून प्रतापगडला गेले. तेथे काही दिवस काम करून तेथूनही ते राणी ताराबाई यांना मागे ठेवून निवडक विश्वासू साथीदार घेऊन जिंजीच्या दिशेने निघून गेले. इकडे राणी येसूबाई यांनी रायगड निकराने लढवण्यास सुरुवात केला. तिने हार मानली नाही, पण सूर्याजी पिसाळच्या फितुरीमुळे झुल्फिकार खानाने सैन्य गुप्त मार्गाने गडावर शिरले आणि अशा प्रकारे नऊ महिने निकराचा लढा देऊनही रायगड शत्रूच्या ताब्यात गेला. स्वराज्याची राजधानी शत्रूच्या ताब्यात गेली. राणी येसूबाई आणि पुत्र शाहू यांना कैद करून झुल्फिकार खानाने त्यांना औरंगजेबाच्या स्वाधीन केले. पुढे एकोणतीस वर्षे राणी येसूबाई आणि पुत्र शाहू यांना औरंगजेबाच्या कैदेत काढावे लागले. इकडे मजल दरमजल करत छत्रपती राजाराम महाराज अनेक संकटांना सामोरे जात जिंजीला पोहोचले. राजाराम महाराज यांनी जिंजीला पोहोचल्यानंतर स्वराज्यातील कारभाऱ्यांना पत्र लिहून स्वराज्य टिकवण्याचे आणि औरंगजेबाशी नेटाने लढा देण्याचे कळवले होते. महाराणी ताराबाई सुद्धा काही काळ जिंजीला वास्तव्य करून होत्या. राजाराम महाराजांच्या काळात स्वराज्याचा सरसेनापती म्हणून संताजी घोरपडे यांची नेमणूक केली होती. संताजी आणि धनाजीने महाराणी ताराबाईच्या साथीने सगळीकडे धुमाकूळ घातला होता. संताजीने तर औरंगजेबाच्या तंबूचा कळसच कापून आणला होता आणि त्याचा नजराणा राजाराम महाराजांसमोर ठेवला होता. औरंगजेब हताश होत होता, पण त्याने स्वराज्य बुडवण्याचे स्वप्न मागे ठेवले नाही. संताजीचा भाऊ बहिर्जी यांच्याशी संधान बांधून धनाजी आणि संताजी यांच्यात वैर निर्माण करण्यास आणि राजारामाच्या नजरेतून संताजीबद्दल संशय निर्माण करण्यास औरंगजेब यशस्वी झाला होता. संताजीवर फितुरीचा ठपका ठेवल्यामुळे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्यानंतर स्वराज्याला लाभलेला खंबीर सेनापती स्वराज्याने गमावला. संताजी स्वराज्य सोडून गेला, पण औरंगजेबास तो मिळाला नाही. संताजी एकटा पडला आहे ही संधी औरंगजेबाने हेरली आणि त्याच्यावर अचानक हल्ला करून त्याला ठार केले. स्वराज्याने अशा प्रकारे खूप मोठा सेनापती गमावला. पुढे धनाजीकडे स्वराज्याच्या सरसेनापतीची धुरा आली. राजाराम महाराज जिंजीहून स्वराज्याचा कारभार पाहत होते. राजाराम महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबाने झुल्फिकार खानाला जिंजीच्या दिशेने पाठवले होते. झुल्फिकार खान अजगरासारखा जिंजीला आठ वर्षे वेढा देऊन बसला होता. यावेळी अनेक वेळा झुल्फिकार खानावर संताजी धनाजीने हल्ले केले होते. एक वेळ तर अशी आली होती की झुल्फिकार खानाचा पूर्ण पराभव झाला होता. त्यावेळी तो राजाराम महाराजांना शरण आला. राजाराम महाराजांनी झुल्फिकार खानाला अभय दिले आणि सोडून दिले. पुढे कधीतरी त्याचा उपयोग येईल म्हणून हा डाव खेळला होता. झुल्फिकार खान या राजाराम महाराजांच्या उपकाराला जागला आणि तेथून पुढे तो पुन्हा वेढा घातल्यावर आपण लढत आहोत असे नाटक करू लागला. तिकडे स्वराज्यात औरंगजेबाची मूठ सैल होत चालली होती. त्यामुळे राजाराम महाराजांनी जिंजीहून स्वराज्यात येण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी गणोजी शिर्के आणि आतून झुल्फिकार खानाने राजाराम महाराजांना मदत केली. त्यामुळे राजाराम महाराज स्वराज्यात आले. राजाराम महाराज स्वराज्यात येण्यापूर्वी महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाच्या सैन्याचे कंबरडे मोडले होते.
कठीण परिस्थितीवर मात करून निकराची झुंज त्यांनी दिली होती. राजाराम महाराज स्वराज्यात आले खरे, पण त्यांचा इसवी सन सतराशे मध्ये सिंहगडावर मृत्यू झाला. पुढे मग स्वराज्याची सूत्रे महाराणी ताराबाईंकडे गेली. राजाराम महाराज यांचा मृत्यू झाल्यावर पुढील सात वर्षे महाराणी ताराबाई यांनी स्वकर्तृत्वावर स्वराज्य टिकवले. केवळ स्वराज्य टिकवलेच नाही तर औरंगजेबाच्या ताब्यातील अनेक प्रदेशही जिंकून स्वराज्यात आणले. स्वराज्याचे सैन्य वाढवले. स्वराज्य बळकट केले. तुटपुंज्या सैन्यासह महाराणी ताराबाई यांनी जो लढा दिला त्या लढ्याला जगात तोड नाही. अशा प्रकारचा लढा जगात कोणी दिला असेल असे वाटतही नाही, असे इतिहासाचे इंग्लंडमधील प्रोफेसर रिचर्ड इटन यांनी म्हटले. महाराणी ताराबाई यांनी स्वकर्तृत्वावर स्वराज्य आणि शिवरायांचे विचार टिकवून ठेवले. महाराणी ताराबाईंसमोर औरंगजेब पूर्ण मोडून पडला होता. त्याचा संपूर्ण पराभव पुढे दिसत होता. सैन्याचे हाल झाले होते. सैन्यामध्ये लढण्याची इच्छा नव्हती. याचाच फायदा घेऊन महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाच्या सैन्याचे कंबरडे मोडले होते. अखेर सतराशे सात मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्याला महाराष्ट्र भूमीतच दफन करण्यात आले. महाराणी ताराबाईने छत्रपती संभाजी महाराज यांच्या पश्चात जो लढा दिला त्याला इतिहासात तोड नाही. मात्र यानंतर स्वराज्यात दुही निर्माण झाली होती. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांनी महाराणी येसुबाई व पुत्र शाहू यांना सोडून दिले आणि आपणही उरल्या सुरल्या सैन्यासह दिल्लीला रवाना झाले. इकडे महाराणी ताराबाई यांचा कणखर स्वभाव आपल्या पथ्यावर पडणार नाही हे ओळखून बाळाजी विश्वनाथने शाहूला साथ दिली आणि शाहू व महाराणी ताराबाई यांच्यात वैर निर्माण करून आपण शाहूंच्या बाजूने लढलात या गोष्टीमुळे स्वराज्याचे दोन तुकडे झाले. दोन राजधान्या झाल्या. कोल्हापूरची गादी महाराणी ताराबाई यांना मिळाली तर सातारची गादी शाहू महाराज यांना मिळाली.